नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. तुम्हा सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद. एकोणतीस हजाराच्या जवळ आमचे सबस्क्रायबर पोहोचलेत, लवकरच तीस हजार पोहोचतील. ई व्ही एमवरती विश्वास नाही असा आमच्या बाबतीत काही नाही. तुम्ही ज्या पद्धतीनं लाईक करताय, शेअर करताय, सबस्क्राईब करताय आणि समोर जे आकडे येत आहेत त्याच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे. तुमच्या विवेकबुद्धीवर आमचा पूर्ण विश्वास आहे. त्याच्यामुळे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकरच तीस हजाराचा टप्पा आम्ही पार करू. आजचा जो Video मी मारकडवाडी या गावावरती गावात जे एक नौटंकी झाली त्याच्या संदर्भात तुमच्यासमोर ठेवतो आहे. <laughs> ते म्हणजे असं झालं की तोंडावरती कोणी कोणाला म्हणते की आम्ही तुम्हालाच मतदान केलं आम्ही आणि त्याच्यावरती आम्ही विश्वास ठेवून म्हणतो की आज कसं काय हात म्हणतोय तुम्हालाच मतदान दिलं आणि प्रत्यक्षात मला मतदान कसं पडलं नाही. मी तुम्हाला वैयक्तिक माझं उदाहरण सांगतो, बाकीचं काही नंतर सांगण्याच्या पेक्षा. दोन अगदी आमच्या गावातली उदाहरणं. एक पहिलं माझं वैयक्तिक उदाहरण आहे. दोन हजार पंधराला मराठवाडा साहित्य परिषदेची निवडणूक मी लढवत होतो आणि माझ्याशी अगदी जवळचे असलेले आठ मित्र, नातेवाईक किंवा जवळचे असलेले असे आठ जण होते एकूण, की ज्यांनी मला कबूल केलं की बरोबर आहे, तुला आम्ही मतदान करू. पॅनलमध्ये बाकीच्यांना कोणालाही करणं न करणं वेगळी गोष्ट, पण तुला मात्र एक मत आम्ही देऊ जरूर. आता मी विश्वास ठेवला की ही आठ मतं मलाच मिळणार आहेत म्हणून, म्हणजे मला आमच्या पॅनलमध्ये निदान मला तरी मिळणार आहेत म्हणून. मग प्रत्यक्ष ती जी मतपत्रिका असते त्या मतपत्रिकेवरती वरच्या ह्याच्यावरती लिफाफा मतदाराच्या नावाचा असतो, आतमध्येचा एक लिफाफा असतो निवडणूक अधिकाऱ्याच्या नावानं असतो, त्याच्या आतमध्ये मतदान असतं ते, असं ती पद्धत. आणि प्रकार असा असतो की ती वरची जी लिफाफा आहे तो तपासायचा, बरोबर ह्याच मतदाराचा तो लिफाफा काढायचा आणि आतली मतपत्रिका त्याच्यामध्ये टाकायची. पण नेमकं तेव्हा असं घडलं की किंवा कुणास ठाऊक काय झालं असेल, ते सगळ्याच्या सगळ्या मतपत्रिका परभणीच्या तरी निदान वरच्या लिफाफ्यासकट त्या मतदान पत्रिका त्या ह्याच्यामध्ये पडल्या, पेटीमध्ये, मतपेटीमध्ये पडल्या. तर मी उमेदवार स्वतः, मी उमेदवार असल्यामुळे प्रत्यक्ष काउंटिंगच्या वेळेस तिथंच होतो आणि बाकीचे सगळे वेगवेगळ्या ठिकाणी हे करत असताना हे जी आठ मतं होती आणि अजून एक सात मतं तिथलीच, ही सगळीच्या सगळी पंधराच्या पंधरा मतं, पंधरा पंधराचा एक गठ्ठा केला होता आणि ती नेमकी माझ्या टेबलवरती आली. आता ती मला दिसतं आहे की ही सगळी आठच्या आठ मतं परभणीचे, वरचं लिफाफा काढला, आतली मतपत्रिका सगळ्या पंधराच्या पंधरा आतल्या लिफाफा. आता वरचे लिफाफे नावाचे गेले बाजूला, आतले लिफाफे ते लिफाफे काढून त्याच्यावरच्या सगळ्या मतपत्रिका प्रत्यक्ष म्हणजे पंधरा मतपत्रिका आमच्यासमोर काउंटिंगला आल्या. पंधराच्या पंधरा मतपत्रिकेमध्ये आमच्या अपोजिशन जे विरोधी जे पॅनल त्यांना शंभर टक्के मतं पडलेली, एकही मत मलाही पडलं नाही, आमच्याही पॅनलला पडलं नाही. पण ह्या लोकांनी तर मला सांगितलं होतं आठ जणांनी की तुलाच मतदान केलेलं आहे म्हणून, आणि मला एकही मत पडलेलं नव्हतं. आता काय करायचं? ह्याला म्हणतात मारकडवाडी.
तोंडी लोक काय सांगतात, प्रत्यक्ष कृती काय करतात ही गोष्ट काही ताळमेळ नाही. आणि जो कोणी तोंडी सांगेल ते लोकशाहीमध्ये किंवा उद्या न्यायव्यवस्थेचं मी तुम्हाला सांगतो, पुरावा मिळालेला, एखाद्याला सजा झालेली आहे आणि त्याला त्या निमित्तानं जर सजा सुनावली गेली असेल आणि कोणीतरी उठून म्हणले की असं कसं काय तुम्ही सजा सुनावता, मला माहिती आहे, तो मला म्हणलेला आहे मी खून केलेला नाही म्हणून, त्यानं खून करो किंवा न करो, तो जर तोंडानं म्हणला असेल त्यानं खून केलं नाही तर आपल्याला ऐकावंच लागेल. ज्या मारकडवाडीचे लोक असं म्हणतात की नाही नाही आम्ही तुम्हालाच मतदान केलं आणि त्यांनी कसं काय तिकडं, त्यांनी म्हणलेलं ऐकावं लागेल ना, त्यांनी प्रत्यक्ष बोटानं कृती काय केली ती काही मोजायची गरज नाही. असं महान अतर्क्य डोकं जे लावतात पुरोगामी, त्याचं उदाहरण म्हणजे मारकडवाडी. अजून एक तुम्हाला मी परभणीचंच गंमतशीर उदाहरण सांगतो. शेतकरी कामगार पक्षाचे मोठे नेते अण्णासाहेब गव्हाणे, शेतकरी कामगार पक्षाचं आमच्याकडे वर्चस्व राहिलेला, आमदार खासदार नगराध्यक्ष सगळा शेतकरी कामगार पक्षाचा निवडून यायचा. Congress चं जेव्हा वर्चस्व सुरू झालं आणि त्यांना आश्चर्य वाटलं की असं कसं काय आपलं इतके दिवस चालू होतं पण आपण पडलो. गावाकडचे जेव्हा ते वकील होते अण्णासाहेब गव्हाणे, आणि माझ्याच बैठकीत बसून सांगितलेला किस्सा आहे त्यांनी वडिलांच्या बाजूला बसून. गावाकडचे लोक जेव्हा यायचे यांच्याकडे काम करायला, निवडणूक झाली, निकाल लागले, त्याच्यानंतर त्यांनी त्यांना विचारलं काय बदमाशी तुम्ही रोज नेहमी माझ्याकडे येता, माझ्याकडून कोर्टातली कामं करून घेता, मला सांगता की तुलाच मत दिलंय म्हणून, प्रत्यक्षामध्ये तर तुम्ही Congress चे सगो न खाते ते निवडून आले, त्यांना मत दिले. <laughs> तर तो त्यांच्या गावकडचा जो माणूस त्यांना असं म्हणला, मत त्याला दिलं म्हणून काय झालं, मन तर तुमच्या बरोबरच आहे ना आमचं म्हणे. ही लोकशाही, ह्याला म्हणायचं मारकडवाडी. मारकडवाडीचे लोक तोंडानं असं म्हणतात की मी तुम्हाला मतदान केलं, आणि हे लोक गृहीत धरतात की हो आपल्यालाच मतदान केलंय म्हणून. जर असं तोंडी वांडी झालं असतं तर मग बाकी न्यायालयाची गरज नव्हती, मतदानाची गरज नव्हती, प्रत्येकाला विचारायचं कोणाला मतदान तुला करायचं, तुला, किंवा हातावरती करायची. आपल्या लोकशाहीनं गुप्त मतदान पद्धती स्वीकारलेली आहे, त्या त्या मताचं पावित्र्य राखावं त्याचं, किंवा ज्याला आपण म्हणतो की बाबा त्याचं स्वातंत्र्य अबाधित राहावं म्हणून त्याला सांगायची गरज पडू नये म्हणून आपण गुप्त मतदान पद्धती अवलंबली. आणि त्याला नेमका छेद देत संविधान बचाववाले हे सगळे लिब्रांडू पत्रकार तर आहेत चेतन, हे सगळे डावे किंवा हे सगळे Congress वाले आता असं म्हणतात की तो आम्हाला म्हणतोय ज्या अर्थी मतदान केलं त्या अर्थी मतदान केलंच असणार. अरे मग ह्याच्यामध्ये गुप्तता राहिली कुठं? तोंडावरती जेव्हा एखादा माणूस म्हणतोय की आम्ही तुम्हाला मतदान केलं, मराठवाडा साहित्य परिषदेच्या अध्यक्ष साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत असा एक प्रकार घडलेला होता. मीना प्रभू म्हणून लेखिका त्या निवडणुकीला उभा होते आणि त्यांनी खटलाच दाखल करायची तयारी केली की असं कसं लोकांनी तर मला पत्र पाठवले तुम्हाला मतदान केलं म्हणून, लोक म्हणले की तुम्हाला मतदान केलं म्हणून मला मतं कशी नाही पडली.
आता कोणी मला जेव्हा म्हणतंय मी तुला मत के दिलेलं आहे आणि प्रत्यक्ष त्याने दिलं की नाही हे तपासाची यंत्रणा काय आहे, काय असू शकते की प्रत्यक्ष ते मतपेटी, प्रत्यक्ष ते यंत्र यंत्र ज्या ई व्ही एम वरती, बरं त्याच मतदारसंघातून जो निवडून आलेला आमदार आहे तो कुठल्या ह्याचा आमदार आहे, तो तो शरदचंद्र पवार गटाचा राष्ट्रवादीचा आमदार आहे, तिथून निवडून आलेला उत्तम जानकर. त्या ठिकाणी काही भाजपचा आमदार निवडून आलेला नाहीये, भाजपचा आमदार तर पराभूत झालेला आहे. आणि ह्यांनी आव आणायला आम्ही कसे लोकशाहीवाले, ह्या गावामध्ये मला मत कसं पडलं नाही, म्हणून ही जी नौटंकी केलेली आहे. आता ज्यांना किमान लोकशाही म्हणजे काय माहिती नाही आणि ते रोज सकाळ संध्याकाळ दुपार हातामध्ये ते रिकामं कोरं पुस्तक घेऊन लाल मुख कवर असलेलं जे मिरवतात संविधान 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 नावाने, आणि ते असं मागणी करतात की ईव्हीएमचं मंजूर नाही, लोक म्हणले की आम्ही दिलेलं मत तुम्हालाच आहे म्हणून पुन्हा तिथं बॅलेटवरती कागदपत्री मतदान घ्यावं. त्याच्यावरची उसंतवाणी. मारकडवाडी नवीन खेळणे लिब्रांडू झोळणे झुलती हे, नको ईव्हीएम आणा तो कागद मतांचा नगद व्यवहार, गाव आमचे हे आहे व स्वतंत्र पुरोगामी मंत्र म्हणू चला, आपले आपण घेऊ मतदान ठेवूनी गहाण तर्कसारा, विरोधी ठेवती कोंबडे झाकून सूर्य उगवून आला कैस, तोंडी होता म्हणे पाठिंबा एवढा पराभव राडा झाला कैसा, कांत पुरोगामी सारी कुसंगती संपे सुसंगती मेंदूतली, संपे सुसंगती मेंदूतली. किमान तर्क यांचा शाबूत नाहीये. तुम्ही काय काम केलेलं आहे ग्रामीण म्हणजे भागात तर सोडा, शहरी भागामध्ये सुद्धा अगदी बूथ लेवलवरती एक साधं चित्र आहे माझ्या मतदारसंघातलं, ज्या ठिकाणी मी आत्ता मतदान केलं तेव्हा वेगवेगळ्या ठिकाणी बूथवरती बसायला कार्यकर्ते सुद्धा महाविकास आघाडीला मिळालेले नाहीत आणि जे मिळाले त्यांनी दुपारनंतर ते बूथ सोडून दिलेले आहेत. माझ्याकडचा प्रसंग आहे हा. आणि तुम्ही काय गोष्टी करता? जिथं तुमचे प्रत्यक्ष कार्यकर्ते काम करत नाहीयेत, जिथं प्रत्यक्ष ज्यांना बूथवरती बसायची जबाबदारी दिली ती पार पाडत नाहीयेत, तुमचा तुमचा हक्काचा मतदार उचलून तुम्ही प्रत्यक्ष त्या ठिकाणी पोहोचलाय की नाही हे पाहत नाहीयेत, आणि नंतर मात्र खापर तुम्ही ईव्हीएम वरती फोडायला लागलात, मशीनवरती फोडायला लागलात. बरं, त्याच मशीनमध्ये बाकीची जी मतं तुम्हाला मिळाली त्याचा पण तुम्ही अपमान करायला लागलात ना लोकशाहीमध्ये. ज्या जागा तर जाऊ द्या त्या अतिशय कमी भेटल्या म्हणून, कमी मिळाल्या म्हणून यांचं रडगाणं चालू आहे. यांनी याचं उत्तर द्यावं. जी मतं तुम्हाला मिळालेली आहे तेहतीस टक्के मतं आहेत तुम्हाला, भले ते डिफरन्स दोघांमधला फरक पंधरा सोळा टक्क्याचा का असे ना, तुम्ही असं म्हणून जो बरं लोकश आत्ता हेच ईव्हीएम अशाच पद्धतीचा वापर लोकसभेमध्ये झाला होता, याच ईव्हीएमचा वापर वेगवेगळ्या ठिकाणी झालेला आहे. बरं, ते काय मशीन्स वेगळे आहेत का की जम्मू काश्मीरसाठी वेगळं मशीन वापरलेलं आहे, हरियाणासाठी वेगळं मशीन वापरले, तेलंगणासाठी तुमचं राज्य आलं तेव्हा वेगळं मशीन वापरलेलं आहे आणि Maharashtra त मात्र वेगळं मशीन वापरलेलं आहे, असं काही आहे का? तेच ईव्हीएम आहेत ना.
हे म्हणजे आपल्याकडची ती अस्सल म्हण आहे ना की जखम मांडीला आणि मलम शेंडीला, तसं आहे. प्रत्यक्षामध्ये ही या महाविकास आघाडी खरं तर समोर एक चांगली संधी आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, या सगळ्यांनी एकत्रपणे जोरकसपणे लोकांच्या समोर यावं आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जिंकून दाखवाव्यात. पण ते करणार नाही, कारण की ह्यांना माहिती आहे. हमें भी मालूम है जन्नत की हकीकत, लेकिन दिल को बहलाने के लिए ख्याल अच्छा है गालिब, तसे आहे. यांना माहिती आहे यांचा नालायकपणा काय आहे, यांना माहिती आहे राहुल गांधी किती मूर्ख नेतृत्व आहे ते, यांना माहिती आहे नाना पटोले आणि संजय राऊत सकाळ दुपार संध्याकाळ काय आणि कसे भांडणं करणार आहेत आणि करतात ते. पण ते कबूल तर करायचं नाही, म्हणून ते लपवण्याच्यासाठी म्हणून दिल को बहलाने के लिए ख्याल, दिल को बहलाने के लिए ईव्हीएम का ख्याल अच्छा है गालिब, असं ते. बघूयात काय होतं ते. इथेच थांबूयात. धन्यवाद.